नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. 24व्या ऊस परिषदेमध्ये सर्व शेतकऱ्यांनी मागणी केल्याप्रमाणे ऊसाचा पहिला हप्ता विना कपात 3751 रुपये आणि मागील हंगामातील गाळप झालेल्या ऊसाला 200 रुपयाचा हप्ता देण्यात यावा, त्याशिवाय कारखाने सुरू करू नयेत असा ठराव स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी केला होता आणि त्यालाच अनुसरून आज शेतकरी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी क्रांती अग्रणी जीडी बापू लाड सहकारी साखर कारखाना आणि डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्यांना या संदर्भातलं निवेदन दिलं. संदीप राजोबा यांनी जनता न्यूजशी संवाद साधलाय, ऐकूया काय म्हणतात.
देण्यात यावे दुसरा हप्ता, अशी मागणी 24व्या ऊस परिषदेमध्ये हजारो शेतकऱ्यांनी मागणी केल्यानंतर राजू शेट्टी साहेबांनी जाहीर केलेला आहे. आणि तसं बघायला गेलं तर कारखाने हे 1 नोव्हेंबरपासून चालू होणार आहेत. त्यामुळं यापूर्वी आमच्यावरती स्वाभिमानीवरती आरोप केले जायचे की ऊसाचा गळीत हंगाम सुरू होण्यापूर्वी यांचं आंदोलन चालू होतं, परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी साहेब यांनी एक महिनापूर्वीच सर्व कारखानदारांना त्या ठिकाणी अल्टिमेटम दिलेला आहे. येत्या 10 तारखेच्या आत त्यांनी ह्या सर्व मागणीचा पुनर्विचार करून निर्णय घ्यायचा आहे. तसंच कोणत्याही साखर कारखान्याने शासनाने जाहीर केलेल्या 1 नोव्हेंबरपूर्वी कारखाने चालू करू नये. जर तसे कारखाने चालू केल्यास संघर्ष हा अटळ आहे. आणि आम्ही 3751 रुपये जे मागितलेले आहेत, गेल्या वर्षभरामध्ये जर तुम्ही इथेनॉल असेल, त्यानंतर साखरेचे भाव असतील, हे सर्व पाहता हे चढ्या भावानेच आहेत. त्यामुळं ही मागणी काही कारखानदारांना देणे अशक्य नाही. त्यातल्या त्यात कारखानदारांनी कारखाना स्थापन करत असताना शासनाला सांगितलेलं असतं की 25 किलोमीटरच्या आत आमच्या ऊसाची उपलब्ध आहे आणि त्यामुळं आम्ही त्यांना 25 किलोमीटर ऊस उपलब्ध असेल तो वाढणार आहे. परंतु काही कारखाने हव्यासापोटी 100 किलोमीटरपासून ऊस आणतात आणि परिणामी त्याचा 750 रुपयाची वाहतूक ही आज 1000 ते 1200 रुपयावरती गेलेली आहे आणि त्याचा नाहक भुर्दंड हा आमच्या इथल्या 25 किलोमीटरच्या आतल्या शेतकऱ्याला भरलेला आहे. आम्हाला असं सांगायचं आहे की तुम्ही कुठून ऊस आणायचं त्यांना, पण आमच्या शेतकऱ्याला 750 रुपयाच्या वर तोडणी व वाहतूक लावता कामा नये. त्यामुळे आमच्या ऊसाला दर हा 200 रुपये वाढवून मिळणार आहे. आणि जर याच्यामध्ये काही कोणी गलत केली तर स्वाभिमानी गाठ स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आहे आणि संघर्ष हा अटळ. आज आम्ही या ठिकाणी क्रांती सहकारी कारखाना तसेच सोनेरा सहकारी साखर कारखाना या साखर कारखान्यामध्ये जयसिंगपूर ऊस परिषदेमध्ये ज्या पद्धतीने शेतकऱ्यांनी एक रकमी ऊसाची FRP ही 3751 रुपये मागितलेली आहे. तसंच गतवर्षी गाळप झालेल्या ऊसाला 200 रुपये हप्ता द्यावा अशी मागणी केली आहे, त्याचं निवेदन दिलेलं आहे आणि त्याची चर्चा त्यांच्याशी झाल्यानंतर त्यांनी आमच्या बॉडी पुढं ठेवतो आणि ते तुम्हाला सत्वर कळवतो. जर त्यांनी नाही कळवलं तर संघर्ष अटळ.